4 सप्टेंबर रोजी लोणार पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका एक दिवसीय चिमुकली रस्त्यावर सापडली. नागरिकांनी तिला BULDHANA येथील अनाथ आश्रमात सुपूर्द करण्याचा प्रयत्न केला, पण आश्रमाने पोलिसात तक्रार नोंदवण्यास सांगितले. रात्री 8:30 वाजता चिमुकलीला घेऊन नागरिक BULDHANA शहर पोलीस ठाण्यात पोहोचले. ती रडत होती आणि काही खाल्ले नव्हते. त्यामुळे महिला पोलीस कर्मचारी योगिता शेळके यांनी तिच्या स्थितीची चौकशी घेतली. त्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून चिमुकलीला दूध पाजले, ज्यामुळे ती शांत झाली. तपासादरम्यान चिमुकलीची 16 वर्षीय आई सापडली असून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. चिमुकलीला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, जिथे तिच्यावर 3 आठवड्यापर्यंत उपचार केले जातील. योगिता शेळके यांच्या संवेदनशीलतेमुळे आणि नागरिकांच्या मदतीने ही घटना यशस्वीपणे हाताळली गेली आहे.